सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. भारतासोबत लढण्याचं स्वप्न pakistan बघतंय. जो pakistan तिथल्या लोकांना रोजगार देऊ शकत नाही, तितक्या लोकांना शिक्षण देऊ शकत नाही, तिथल्या लोकांना चांगलं आरोग्य देऊ शकत नाही, बेरोजगारीनं बरबटलेला तो pakistan आज भारताकडे वाईट नजरेनं पाहतोय, दहशतवादाला पोसलं जातंय. तोच pakistan आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. भारतासोबत युद्ध करतोय, भारताला संघर्ष करण्यासाठी प्रयत्न करतोय, भारत पेटवण्याचा प्रयत्न करतोय. भारतावर pakistan कडून दहशतवाद्यांच्या माध्यमातून हल्ले होत आहेत. भारत मात्र सक्षमपणे pakistan च्या मुसक्या आवळण्याचं काम करतोय. ही गोष्ट काही सामान्य नाही. पण याच pakistan ची दयनीय अवस्था, बाजार उठणारी अवस्था भारतानं कशी करून टाकली याच्यावर मला आपलं लक्ष वेधायचंय. मित्रांनो, भारत आणि pakistan युद्धामध्ये आजपर्यंत ज्या काही युद्धामध्ये मृत्यू झालेले आहेत त्यांची आकडेवारी मला आपल्या समोर मांडायची, कारण ती आकडेवारी थोडी समजून घेत असताना इतक्या लोकांचा आजपर्यंत मृत्यू झालाय तरी सुद्धा ना pakistan जागेवर येतं ना तिथल्या सरकारांचं डोकं जागेवर येतं, हे मला आपल्या समोर मांडायचंय. भारतामध्ये युद्ध होत असताना, कारण भारताचं pakistan सोबत होत असताना किंवा pakistan चं भारतासोबत होत असताना एकमेकांच्या दिशा देशामध्ये घुसून त्या ठिकाणी मारहाणीचा प्रसंग हा काही नवा नाही, पूर्वीपासून युद्ध सुरू होत आलेलं आहे. ज्यावेळेस भारतापासून विभागणी होऊन pakistan चा जन्म झाला, एकोणीसशे सत्तेचाळीस ला जी फाळणी झाली त्या दिवसापासून आजपर्यंत किती लोक मारली गेली भारताची आणि pakistan ची, ही आकडेवारी एकदा समजून घेतली पाहिजे. कारण की ही माणसं जी भारतातली मारली गेली ती तर शहीद झाली, पण जी pakistan ची माणसं मारली गेली ती भारताने मारली, याच्यापेक्षा वेगळं सांगायची काही गरज नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या युद्धामध्ये भारत सैनिकांचा, अर्थात भारताचे जे जवान आहेत त्या सैनिकांच्या मृत्यूची आकडेवारी अकराशे आहे. अकराशे भारतीय सैनिक मारले गेले. त्याच वेळेस pakistan चे सहा हजार सैनिक मारले गेले, हे लक्षात ठेवा.
तुम्ही आकडेवारी तपासू शकता किंवा आकडेवारी वाचू शकता. ज्यावेळेस एकोणीसशे पासष्टचं युद्ध झालं त्यावेळेस सुद्धा भारतीय सैनिकांचा सदोतीसशे बारा सैनिक हे मारले गेले, कारण त्यावेळेस भारताच्या सैनिकांची मरण्याची आकडेवारी ही सदोतीसशे बारा म्हणजे कमी नाही, तेवढे सैनिक आपण मुकलो. त्याच वेळेस पाकिस्तानच्या सैनिकांचा मृत्यूचा आकडा जर पाहायचा म्हणला तर तो पाच हजार आठशे एवढा आहे. कदाचित भारतापेक्षा पाकिस्तानचं सैन्य आपण जास्त मारलं एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये किंवा त्याच्या अगोदर एकोणीसशे सत्तेचाळीस ला सुद्धा, परंतु इतकी लोक आपली मरणं ही काय आपल्यासाठी म्हणजे वाईट गोष्ट आहे ही. त्याच्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचं जे युद्ध झालं त्या भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये भारताचे तीन हजार जवान मारले गेले, तीन हजार सैनिक मारले गेले. त्यावेळेस पाकिस्तानचे आठ हजार सैनिक मारले गेले, म्हणजे भारतापेक्षा पाच हजार जास्त सैनिक हे आपण पाकिस्तानचे मारले गेले. म्हणजे जर तिन्ही युद्धाची आकडेवारीचा जर विचार केला, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळेस आपले अकराशे मारले गेले त्यावेळेस त्यांचे सहा हजार मारले गेले. अकराशे कुठं आणि सहा हजार कुठं, विचार करा. म्हणजे याच्यात सुद्धा पाकिस्तानची लोक आपण जास्त मारले. तीच परिस्थिती एकोणीसशे पासष्ट मध्ये सुद्धा आहे. भारताचे सैनिक ज्यावेळेस सदोषशे बारा मारले, तीन हजार सातशे बारा मारले, त्यावेळेस त्यांचे आपण पाच हजार आठशे मारले. म्हणजे सदोतीसशे बारा कुठं आणि पाच हजार आठशे कुठं, ही सुद्धा आकडेवारी समजून घेतली पाहिजे. त्याच्यानंतरचं जे युद्ध झालं, जे भयानक होतं, जे एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध होतं, त्या युद्धात सुद्धा भारतीय सैनिकांचा अर्थात आपले तीन हजार सैनिक आपण गमावले, त्यावेळेस त्यांचे आठ हजार गमावले, पाच हजार सैनिक पाकिस्तानचे आपण मारले. आणि ज्यावेळेस आता कारगिलच्या युद्धावर आपण चर्चा करू, जे युद्ध फार महत्वाचं होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जे कारगिलचं युद्ध झालं त्या युद्धामध्ये भारतीय सैनिकांचा मृत्यूची आकडेवारी ही सातशे, म्हणजे सातशे भारतीय सैनिक मारले गेले. त्यावेळेस आपण पाकिस्तानचे दोन हजार पाचशे अर्थात पंचवीसशे मारले. म्हणजे सातशे कुठं आणि पंचवीसशे कुठं. जर मृत्यूची आकडेवारी पाहिली, pakistan कशात सुद्धा, खेळात असू द्या किंवा युद्धात असू द्या, भारतासोबत कधीही जिंकू शकत नाही. भारत नेहमी त्यांच्यावर सरसच आहे.
म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध तसं मोठं होतं, तसं भयानक होतं, पण भारतीय सैनिकांनी pakistan मध्ये ताकदीनं घुसून त्यांचे आपण जे काही पंचवीसशे सैनिक मारले हे भारतीय सैनिकांसाठी काबिले तारीफ आहे. पण भारतीय सैनिकांचा या सगळ्या ह्याच्यामध्ये मृत्यू हा कमी झालेला असला तरी मला असं वाटतं की तुम्ही आम्ही आनंदी होण्याची गरज नाही, कारण तेवढे संसार भारतातले त्या भारतीय सैनिकांचे, भारतातल्या कुटुंबातला कुणाचा नवरा गेला, कुणाचा वडील गेला, कुणाचा मुलगा गेला, कुणाचा भाऊ गेला, हे संसार तेवढे उद्ध्वस्त झालेले आहेत किंवा उघड्यावर आलेले आहेत, हे आपण विसरता कामा नाही. कारण ज्या आईचा मुलगा जातो किंवा एखादा सैनिक मरतो किंवा एखाद्या पत्नीचा पती मरतो किंवा एखाद्या मुलाचा बाप मरतो किंवा एखादा आपला भाऊ मारला जातो, या मनाला किती वेदना होतात, या देशाचं किती नुकसान आहे, त्या कुटुंबाचं किती नुकसान आहे, हे आपण शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. ही मृत्यूची आकडेवारी समजून घेत असताना आजपर्यंत कशा पद्धतीने हे सगळं घडलंय याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मला हे आपल्या समोर मांडायचं होतं. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे, भारताचे आतापर्यंत मित्रांनो एकंदरीत युद्धातील भारतीय सैनिक असतील किंवा pakistan सैनिक असतील यांच्या मृतांची एकूण आकडेवारी जर पाहायची म्हणलं तर भारताचे आठ हजार पाचशे बारा इतके सैनिक आजपर्यंत एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत मारले गेले. तर त्याच पद्धतीनं pakistan चे मात्र बावीस हजार तीनशे सैनिक भारतीय सैनिकांनी मारलेले आहेत. pakistan चं जाऊ द्या, pakistan चं देणं घेणं नाही, परंतु आपल्या भारताच्या सैनिकांचा जर विचार केला, आठ हजार पाचशे कुटुंब स्वातंत्र्यापासून आजपर्यंत या युद्धाच्या निमित्तानं सैनिक जे मारले गेले ते कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. आकडेवारी तुम्ही तपासू शकता, परंतु एवढी माणसं आपली मरणं ही काही साधी गोष्ट नाही. म्हणजे युद्ध हे परवडणारं नसतं ना आपल्याला ना शत्रूला, परंतु ते त्यांचा माज जिरवण्यासाठी करावं लागतं असंच म्हणावं लागेल. कारण कोणी जर आपल्या देशाकडं आपल्याकडं वाईट नजरेनं बघत असेल तर ते डोळे काढून टाकण्याची ताकद तुमच्या माझ्या भारतीय नागरिकांच्या मध्ये आहे. ती ताकद अशीच अबाधित राहिली पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून म्हणायचं. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय भारत.